Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश सर्वांना. आज मी तुम्हाला गुरु आज्ञा कशी पाळावी याच्याबद्दल सांगणार आहे. बघा, अनेक शिष्य गुरूंकडनं दीक्षा घेत असतात, पण त्या दीक्षेचं पालन होत नाही आणि आपल्या मनाचं करत असतात. त्याच्यामुळं जे दीक्षा घेणारे शिष्य आहेत मग ते वनवन भटकायला लागतात. एक चरणाशी निगडीत नसतात, बुद्धी भ्रमिष्ट होते आणि मग वेगळ्या दिशेकडे धावायला लागतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला गुरु आज्ञेचं कसं पालन करावं आज हे मी सांगणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण ऐका तर तुम्हाला समजेल. बघा, एकदा शंकराचार्य भगवान एका गावातनं जात असताना त्यांचे 9 शिष्य होते आणि सर्वांना भुका लागलेल्या, सर्वांच्या उदरामध्ये आग पडलेली. त्यावेळेस आता गुरूंसमोर काय बोलता येत नाही, आता भिक्षा मागायची तरी कुठे. मग गुरु काय थांबत नव्हते, ते चालतच होते. मग शंकराचार्य भगवान एका रस्त्यामध्ये एक मासे विकणारा व्यक्ती त्यांना भेटला आणि त्यांनी पाहिलं हा मासे विकतोय. त्यांनी त्यांच्याकडनं एक मासा घेतला आणि तो खाल्ला. बघा, तो खाल्ला तो मासा आणि त्याच्यातल्या 5 शिष्यांनी पण ते मासे खाले, पण 4 शिष्यांनी मासे खाले नाही. तर शंकराचार्य भगवानांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. 5 जणांचं पोट भरलं आणि 4 जण उपाशी राहिले. आणि तिथून पुढे शंकराचार्य भगवान पुढे निघाले आणि ते शिष्यही मागं मागं निघाले. पुढे जात असताना एक काचेचं दुकान होतं. तो काच वितळत होता, काचेचा लावा झालता, ती तहान लागलेली शंकराचार्यांना. तर शंकराचार्य भगवानांनी काय केलं, तर ते काचेचं पाणी उचललं, गरम उकळतं लावा असंच समजा तुम्ही, तो गटागट पिऊन टाकला. बघा, काचेचा लावा वितळलेला सोपं आहे का हे? पण शंकराचार्य भगवान हे साक्षात शिवाचे अवतार मानले गेलेले आहे. आणि त्यावेळेस एकाही शिष्याने तो रस पेला नाही काचेचा गरम गरम. आणि त्यावेळेस शंकराचार्य भगवानांनी विचारलं, ज्या 5 शिष्यांनी मासे खालते मग त्यांना विचारलं, का रे बाबांनो, मी मासे खाले तर तुम्ही पण मासे खाले, या 4 जणांनी मासे खाले नाही. आता मी जो काचेचा लावा पेलाय, जो गरम रस आहे तो मी पेलाय, तो तुम्हीही प्या. मग त्यांनी त्यांना प्रार्थना केली, महाराज आम्ही कसं काय हा लावा पिऊ, काचेचा रस कसा पिऊ आम्ही, आमचं शरीर जळून जाईन आतल्यात, आमच्या आतड्या कातड्या जळून जातील. मग त्यावेळेस बाकीचे जे 4 शिष्य होते मग त्यांना विचारलं, का रे बाबांनो, यांनी तर कारण दिलं त्यांचं, मग तुम्ही का लावा पेला नाही, तुम्ही का तो काचेचा रस पेला नाही, का तुम्ही मासे खाले नाही? मग ते 4 शिष्य म्हणले, महाराज सद्गुरू, तुमची आज्ञा नव्हती, तुमची आज्ञा असली असती तर आम्ही ते मासेही ग्रहण केले असते, आणि हा काचेचा रस आहे जो प्राण घेणारा रस आहे तो आम्ही ग्रहण केला असता, कारण की आमची निष्ठा तुमच्या चरणाशी आहे. त्याच्यामुळं आम्ही कुठल्याही मनामध्ये तर्कवितर्क न आणता हे दोन्हीही गोष्टी आम्ही ग्रहण केल्या असत्या, पण तुमची आज्ञा नव्हती. जर तुमची आज्ञा नाही तर आम्ही कसं घेणार, आज्ञेच्या पुढे शिष्य नसतो, असं शंकराचार्य भगवानांना त्या 4 शिष्यांनी सांगितलं. बघा, म्हणजे शिष्य पण असा असावा तर आज्ञाधारक असावा. गुरुने सांगितल्याशिवाय ते अन्न पण ग्रहण करू नये, तर तो शिष्य घडला जातो आणि तो निरंजनापर्यंत पोचला जातो. बाकीचे शिष्य म्हणले, महाराज क्षमा करा, आम्ही तुमची आज्ञा घेतली नाही, आमच्याकडनं चूक झाली, आम्ही भूक लागल्यामुळे, भुकेच्या आहारामुळे आम्ही ते अन्न ग्रहण केलं आणि आम्ही बाटलो, आम्हाला क्षमा करा. तर त्याच्यातनं ते 4 शिष्य फोल झाले बरं का, 5 शिष्य फोल झाले आणि जे 4 शिष्य होते ते परीक्षेत पास झाले आणि निरंजनापर्यंत पोचले. बघा, गुरु कुठल्या पद्धतीत परीक्षा पाहू शकतात, कारण की ते शंकराचार्य म्हणजे त्यांना योग शक्ती अवगत होती, साक्षात शिव होते. त्यांनी त्यांना लगेच तिथं अनुभव दिला आणि जो लावा पेलता काचेचा रस जो जसेचा तसा बाहेर काढला, गरम गरम उकळता त्याच वाटीतनं पेलीला, त्या खप्परमधून पेलीला, आणि जो मासा जो खालता चावून तो मासा जिवंत जशाचा तसा बाहेर काढला शंकराचार्यांनी आणि जिवंत तो तसाच तिथं पाण्यात सोडून दिला. बघा, हे फक्त देवच करू शकतो, म्हणून कोणी असा तर्कवितर्क आणू नका. ही लीला फक्त ईश्वरच करू शकतो.
म्हणजे ते म्हणजे स्वामी महाराज. स्वामी महाराज आणि भगवान शंकराचार्य म्हणजे आदी शंकराचार्य, म्हणजे शिवाने जो अवतार घेतला पहिला ते शंकराचार्य, यांच्यात काही तीळ मात्र फरक नाही. यालाच आज्ञाधारक शिष्य असं म्हटलं गेलेलं आहे. आणि जे आज्ञाचं पालन करत नाही ते गुरु सानिध्यातनं निघून जातात आणि वन वन भटकायला लागतात आणि अनेक जन्मजन्मी 84 लक्ष भोगतात. म्हणून गुरु आज्ञा ही खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. यालाच गुरु आज्ञा अशी म्हटली गेलेली आहे. आतापुरतं एवढंच. परत सर्वांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.